नमस्कार, या व्हिडिओमधून आपण कपालभाती प्राणायामाविषयी समजून घेणार आहोत. कपालभाती प्राणायाम म्हणजे ही एक शुद्धिक्रिया आहे. हा प्राणायाम केल्याने आपल्या शरीराची एक प्रकारे शुद्धी होते. आपल्या शरीरातील नाड्या शुद्ध होतात. कपालभाती प्राणायाम म्हणजे फक्त दोन्ही नाकपुड्यांनी जोरात श्वास बाहेर सोडणे होय. कपालभाती करताना कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसा, जसे की साधी मांडी, पद्मासन, अर्धपद्मासन, वज्रासन यापैकी आपण ज्या आसनामध्ये थोडा वेळ स्थिर बसू शकतो त्या आसनात बसा. ज्यांना मांडी घालता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसले तरी चालेल. दोन्ही हाताची ध्यान मुद्रा करा व आपल्या मांडीवर हात ठेवा. सरळ बसा, पाठीचा कणा ताठ ठेवा. आता डोळे मिटा. चेहऱ्यावर कुठलाही ताण घेऊ नका. खांदे सैल सोडा. संपूर्ण शरीर शिथिल ठेवा. आता एक दीर्घ श्वास घ्या व हळूवार श्वास सोडा. पुन्हा पाठीचा कणा ताठ करा. आता फक्त नाकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. श्वास घ्यायचा नाही, फक्त श्वास सोडायचा. श्वास हा आपोआप घेतला जातो, तो आपण जाणीवपूर्वक घेऊ नये, परंतु जाणीवपूर्वक श्वास सोडावा. एका सेकंदाला एक स्ट्रोक याप्रमाणे श्वास सोडावा. साधारणतः एका मिनिटात 60 वेळेस आपण श्वास सोडू शकतो, म्हणजे 60 स्ट्रोक करावेत. नंतर थोडे थांबावे. संथ श्वसन करून परत 1 मिनिट कपालभाती प्राणायाम करावा. असे कमीत कमी 3 मिनिटे तरी कपालभाती प्राणायाम करावा. नंतर जसजसा सराव होईल तसतसा हा कालावधी आपण वाढवू शकतो व आपल्या क्षमतेप्रमाणे कपालभाती प्राणायाम शुद्धिक्रिया अभ्यास करू शकतो. कपालभाती करताना जेव्हा आपण जोरात श्वास सोडतो तेव्हा आपले पोट आत जाते. जेव्हा आपण स्ट्रोक देतो तेव्हा आपल्या पोटाला खड्डा तयार होतो. आपण बरोबर करतो आहोत की नाही हे पाहण्यासाठी आपण एक हात आपल्या पोटावर ठेवा व पहा, जेव्हा आपण हवा जोरात बाहेर सोडतो तेव्हा आपले पोट आत खेचले जाते. याप्रमाणे वर खाली अशी आपल्या पोटाची हालचाल होत असते. कपालभाती प्राणायाम करत असताना चेहऱ्यावर कोणताही ताण येऊ देऊ नका. सहज हवा बाहेर सोडा. शरीराला झटके देऊ नका. फक्त पोटच वर खाली झाले पाहिजे.
याप्रमाणे एक सेकंदाला एक अशी एका मिनिटात 60 स्ट्रोक होतात. अशी आपल्या क्षमतेनुसार आपण आवर्तने करू शकतो. कपालभाती प्राणायामाचे फायदे. कपालभाती शुद्धिक्रिया प्राणायाम केल्याने आपल्या संपूर्ण शरीराची शुद्धी होते. आपल्या शरीरातील सर्व नाड्या शुद्ध होतात. श्वसन मार्गाची शुद्धी होते. आपल्या शरीरातील पेशींची कार्यप्रणाली सुधारते. हृदयाची व फुफ्फुसाची कार्यक्षमता सुधारते. या प्राणायामामुळे आपल्या पोटातील आतड्यांना व इतर अवयवांना चांगला मसाज मिळतो व त्याची कार्यक्षमता वाढते. भूक चांगली लागते. पचन क्षमता सुधारते. या प्राणायामाने पोटावरील चरबी कमी होते. नियमित कपालभाती केल्याने वजन कमी होते. नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात वाढते. त्यामुळे प्रसन्न वाटते, आळस कमी होतो, काम करण्यास उत्साह वाटतो. या प्राणायामामुळे पित्त, कफ, वात हे विकार कमी होतात. कपालभाती प्राणायामामुळे शरीरातील जुनाट आजार कमी होतात. या प्राणायामामुळे चेहरा तेजस्वी होतो. असे अनेक विविध फायदे या प्राणायामाचे आहेत. तरी हा प्राणायाम शुद्धिक्रिया सर्वांनी नियमित केली पाहिजे. आता कपालभाती करताना कोणती सावधानता बाळगावी व कोणी करू नये ते याप्रमाणे. कपालभाती हा प्राणायाम ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा व्यक्तीने करू नये. ज्यांना पोटाची, छातीची कोणतीही शस्त्रक्रिया केली असेल त्यांनी 1 वर्षाच्या आत कपालभाती हा प्राणायाम करू नये. ज्यांना अल्सर, हर्निया असे पोटाचे काही विकार असतील किंवा मेंदूचे विकार असलेल्यांनी कपालभाती प्राणायाम करू नये. बाकी सर्वांनी कपालभाती प्राणायाम केला तरी चालतो.